इस्लाम धर्मात पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जन्मदिवसाला मोठे महत्त्व आहे. पैगंबर हजरत मोहम्मद यांचा जन्मदिन ईद मिलादुन्नबी म्हणून संपूर्ण जगात साजरा करण्यात येतो. ईद मिलादुन्नबीच्या दिवशी घर आणि धार्मिक ठिकाण आकर्षक रोषणाईने सजवले जाते, प्रार्थना केली जाते, ठिकठिकाणी मिरवणुकी काढल्या जातात. यालाच अनुसरून धारणी शहरात सुद्धा मुस्लिम समाजाच्या वतीने मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये मुस्लिम समाजाच्या वतीने सरकार की आमद मरहबा, आका की आमद मरहबा तसेच पत्ती पत्ती फूल फूल या रसूल या रसूल आणि हिंदुस्तान जिंदाबादचे गगनभेदी नारे लावण्यात आले. ईद मिलादुन्नबीचे औचित्य साधून जामा मस्जिद कमिटीचे हाजी फहीम सेठ, सलीम खान यांच्यासह शेकडो मुस्लिम समाजाच्या वतीने धारणी उपजिल्हा रुग्णालयात मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे आणि पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत रुग्णालयातील सर्व रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. ईद मिलादुन्नबीचा कार्यक्रम मुस्लिम समाजाच्या वतीने अत्यंत शांत वातावरणामध्ये आणि एकतेचे प्रतीक देऊन सोबतच समाजकार्य करून साजरा केल्याबद्दल मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, तहसीलदार प्रदीप शेवाळे आणि पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्याकडून अभिनंदन करण्यात आले. आमदार राजकुमार पटेल, तहसीलदार प्रदीप शेवाळे आणि पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्यासोबत समाजातील युवा वर्गाने मोठ्या संख्येत सेल्फी घेऊन आनंद व्यक्त केला. तर दुसरीकडे आमदार राजकुमार पटेल, तहसीलदार प्रदीप शेवाळे आणि पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी सर्व मुस्लिम बांधवांना ईद मिलादुन्नबीच्या शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, विदर्भ न्यूज, धारणी.